Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा बुधवार आहे, तर सकाळ आणि वाजलेले सकाळचे 9:30. हे गेलेत, मिस्टर गेलेत आंघोळीला. तोपर्यंत म्हटलं चला आता व्हिडिओ बनवावा, व्हिडिओ काढावा. आणि माझं बघा काय काय तयार, ह्यांचं टिफिन भरून मी पिशवीमध्ये पाण्याच्या बाटल्या, टिफिन ठेवलेला आहे. आज कुठल्या तर गावाला जायचं आहे, तर मग त्यांच्या नाश्त्याची पण तयारी करून ठेवली आहे. हे पहा इकडे खूप दिवस म्हणजे मी 1-2 दिवसाआड पोहे करणारी, तर आज यावेळेस खूप दिवसांनी पोहे करते. हे म्हणले नको जास्त, म्हणजे मला पोहे नको, पोहे नको करायचे. जवळजवळ 10-15 दिवसांनी त्यांना मी पोहे आज देते. तर भिजून ठेवलेले आहेत पोहे, सगळी तयारी करून ठेवली. आणि काल हे बघा माझ्या छोट्या मुलीला काय करून द्यायचं आहे इकडे, गोड हे शंकरपाळ्या, कापण्या म्हणतात काय काय जण, गोड शंकरपाळ्या गुळाच्या आणि तिखट पुऱ्या. काल काही तिला ना 2-4च दिल्या गेल्या, म्हणलं आज तुला येऊन घेऊन जा, गरम गरम करून देते तुला. तर आज प्राजक्ताला देणार आहे मी ह्याच्या कापण्या, शंकरपाळ्या, गुळाच्या शंकरपाळ्या, आपल्या गव्हाच्या पिठाच्याच आणि गव्हाच्या पिठापासूनच तयार केलेले हे तिखट पुऱ्या. सगळं टिंबून ठेवले. मी म्हणलं आता थोड्या वेळाने करू, पहिला ह्यांचा नाश्ता करूया मिस्टरांचा नाश्ता झाले की मग प्राजक्ताला द्यायचं ते करूया. तोपर्यंत प्राजक्ता जिमवरनं येईल आणि घेऊन जाईल. चला तर मग मी आता पोह्याची तयारी केली तर आहेच आहे, पोहे बनवते. हे बघा इकडे बनवते पोहे. थोडीशी साखर घ्यायची राहिली, साखर टाकायची आहे. हे बघा इकडे बनवले मी पोहे, त्याच्यामध्ये लिंबू पिळलेला आहे आणि हे वरनं कोथिंबीर घालते.
मामा तुला स्वतः सोडून गेला.
हां जाऊ दे, बघा
परत ते रडून दुखणं काढल.
नाही ते दुखणं नाही काढणार, जाऊ दे. बघा पोहे बनवते. हे मिस्टर म्हणतात पिल्लूलाच विरांशला स्कूलमध्ये नाही सोडायचं आज, त्याला दुखणं आधीच 4-5 दिवस झाले त्याला बरं नाही आहे, तर आज नको एक दिवस सोडू, उद्या त्याचा बर्थडे आहे तर पुन्हा तो दुखणं काढेल ह्यांचं म्हणणं. पण जाऊ दे आता तिला, ती म्हणते त्याला तशीच सवय लागते पिलूला. ते पण खरं आहे, दोन्ही पण खरं आहे. ह्यांचं पण म्हणणं खरं आहे की त्याला बरं नव्हतं. पण काल तो थोडं बरं वाटलं की नुसतं उड्या मारणं, 2 मिनटं शांत बसत नाही आहे हिरांश, अजिबात 2 मिनटं शांत बसत नाही. चला इकडे बनवले पोहे, झाली मिस्टरांची आंघोळ झालेली आहे आणि आता खोबरं किसायचं आहे बघा. हे पहा इकडं बनवले पोहे. तुमचं आवरलं का?
You are offline.
यांचं काय मोबाईलचा इश्यू झालेला आहे. आणि बघा आमचं सगळं नाश्ता बिष्टा सगळा झालेला आहे. तर इकडे मी बनवती आहे हे कापण्या, हे शंकरपाळ्या गुळाच्या. आता प्राजक्ता येईल तर प्राजक्ताला द्यायचे आहेत. तर मी करते इकडे बघा शंकरपाळ्या. आता मी तिला मेसेज केला होता की येऊन फक्त घेऊन जा बाळा, कारण का आता हे चाललेत कामाला, म्हणून म्हटलं तू येऊन घेऊन जा. तर येते म्हटली, तोपर्यंत मी इकडं बनवते आहे. हे बघा, हे पहा इकडं हे सगळं रेडी करून ठेवलेलं आहे. आता प्राजक्तासाठी पुऱ्या आणि इकडे शंकरपाळ्या, हे दोन्ही पण मी तयार करून ठेवलेलं आहे. आता प्राजक्ता येते म्हटली योगावरनं, तर योगावरनं आल्यानंतर तिला देऊन टाकते. काय काय होतं माहिती का, रसिका अगदी माझी जवळ राहते माझ्या घरापासनं, तर मी अगदी खाली उतरून लगे जिन्या हे लिफ्टवरनं खाली उतरून लगे तिच्या 2 मिनटात तिच्या घरी मी पोचू शकते आणि तिला मी देऊ शकते काही काही केलं तरी पटदिशी. आणि प्राजक्ताकडे द्यायचं म्हणलं तर काय होतं, गाडीने जावं लागतं, जवळ आहे तिचं पण अगदीच म्हणजे की कसं मी 15 मिनटात तिच्या घरी 10-15 मिनटात पोचू शकते, पण तेवढं वेळही नसतो जायला. त्याच्यामुळे तिला काय म्हटलं मी की प्राजक्ता तू काय कर आता, योगावरनं जाता येता किंवा प्रतीक जिमला जातो तर प्रतीकला सांग घेऊन जायला. तर चला तर माझ्या लेकराला, माझ्या प्राजक्तासाठी हे बनवले तिकडे पुरी. हे बघा थोडीशी जास्त तळली गेलेली आहे, तर ठीक आहे. इकडे इकडे पुऱ्या आणि इकडे कापण्या बनवलेल्या. तर मला जरा समाधान वाटलं, चला बाबा आता माझ्या धाकट्या लेकराला, छोट्या लेकराला गरम गरम माझ्या हातनं दिल्या जातात, माझ्या हातनं दिल्या गेल्या आज बाबा. कसं असतं इथं रसिकाला कसं मी पटदिशी काल असंच केलं, दुपारी 2 वाजता 1:45 2ला घरी येऊन पटदिशी बनवले, तयारच होतं पीठ, पटदिशी बनवून गरम गरम रसिकेच्या सासू सासऱ्यांना आणि विनायक आला होता दुपारी घरी, वर्क फ्रॉम होम करणार होता दुपारपासनं. तर ते तिघांना म्हणजे मी देऊ शकले, तर हे प्राजक्तालाच नाही दिलं तर मला ते खंत वाटत असते की हिला नाही दिलं तिला दिलं असं. तर चला आज ते माझ्या मनाचं जरा समाधान झालेलं आहे. चला तर येईल लेकरू. आणि तिच्या पण तिला म्हणणार आहे आता ॲब्रोज पण करायचे, तिच्या उद्या कार्यक्रम आहे, उद्या माझ्या विरांशचा बड्डे आहे. तर आता तिलाही विचारते प्राजक्ताला की अगं ॲब्रोज करायचे का, ॲब्रोज करून देते तिला, पण वेळ नसतो. आज काय मी रसिकाकडे गेले नाही आहे, म्हणलं दुपारी जाऊया. रसिकाला तेच म्हणलं मी तुझं सगळं क्लीनअप वॅक्सिंग ते सगळं करते. ती मला म्हणली अजिबात मला वेळ नाही आहे मम्मी, मला खूप ऑफिसचं काम आहे, वर्क आहे, खूपच वर्कलोड आहे, तर मला काही वेळ नाही आहे. तर बघू आता ती नेहमी काय करते बाहेरनंच वॅक्सिंगला ते बाहेरनंच बाई बोलवती आणि करत असती. मला म्हणले आता बास झालं मम्मी, तुला नाही म्हणजे तुला त्रास काय आम्ही देत नाही, दोघी तसंच करतात. तर मग आता यावेळेस काही तिने अजून काही केलेलं नाही आहे, नेमकं उद्या बड्डे, तर मग म्हणलं चला आता मी तिला काही बोलले नाही, मीच आता माझ्या घरचं सामान घेऊन जाते आणि तिचं करते. चला तर मग आता मी प्राजक्ताची बघते वाट, तोपर्यंत माझं जेवढे कामं राहिले आहेत तेवढं मी करते. किचन ओटा आवरायचं आहे. आता बघा दुपारचं 1 वाजत आलेलं आहे आणि मग सामान घेऊन मी ना हे बघा वॅक्स आणि क्लीनअपचं मी आता रसिकाकडे बघू आता रसिकाचं काय म्हणणं आहे बघू. तिचं चाललेलं आहे माझं काय करायचं नाही काही करायचं नाही, तिचे आयब्रोज तर करायचे आहेत, अजून चेहऱ्याचं पण क्लीनअप करू म्हटलं. तर बघा मी घेऊन चालली तर सामान, आता बघू काय रिॲक्शन आहे काय ते बघू, करते का नाही. मला खूप काम आहे, मला खूप काम आहे, काम तिला भरपूर काम आहे, पण आपल्याकडे सुद्धा स्वतःकडे सुद्धा थोडं लक्ष द्यायला पाहिजे ना. उद्या आहे कार्यक्रम आहे, तर मी सगळीकडची लाईट बंद केली, आता निघायचीच तयारी आहे ना, त्याच्यामुळे अंधार वाटतं. चला आता मी निघते बघा आता रसिकाकडे. काय केसांचा अवतार आहे, सकाळपासून जे स्वयंपाक करताना जे वरती बांधलेले असतात ते वरतीच आहेत. आता जरा केस नीट करून जाते रसिकाकडे, नीट बांधले तर. आणि चला म्हटलं आता निघूया, आता निघते मी रसिकाकडे.
हे बघा, ए नाही ग, हे बघा रसिकाकडे आले तर रसिकाची किरकिर चालू झाली बघा.
आली.
मी म्हणलं नाही का रसिका करून घेत नाही, पण मी आज करणार म्हणजे करणार. तिच्यासाठी मी आणलेलं आहे आता सामान, वॅक्सचं सामान आणले, क्लीनअपचं आणलेलं आहे, सगळं आणलं. हे तुझी साडी घे, हिरवी साडी घे, नेसायची का नाही?
कसली मी साडी थोडी नाही नेसणार.
नाही नाही, मी माझ्याकडे नव्हती का प्लेन साडी?
ते ती प्राजक्ताची, माझी नाही आहे.
अच्छा जाऊ दे, ती आणली मी. मी आज माझं हे झालं होतं, कन्फ्युजन चालू होतं, काय साडी नेसावी ड्रेस घाला, जाऊ दे. चला आता हिचं काय करते बघू आता, बळबळ करणारच आहे तिचं. अवतार कसा करून ठेवते, उद्या बड्डे आहे लेकाचा. तर हे पहा इथे ना मी बळबळ रसिकाला बसवलं आहे. विरांश शेजारी झोपला आहे बघा. मी विरांशला झोपवलं आणि म्हणलं चल आता 10 मिनटं तर करून घेऊ तुझं चेहऱ्याचं. चेहरा कसा झालेला आहे, अजिबात स्वतःकडे बघायला वेळ नाही, सारखं ते काम काम काम, कामाचं लोड आहे खरं, पण थोडं स्वतःकडे पण लक्ष द्यावं ना. उद्या रसिकाच्या मुलाचा बड्डे आहे विरांशचा, तर म्हणलं तुझं व्यवस्थित करून घेऊ चेहऱ्याचं. मला म्हणती विरांशचा बड्डे आहे म्हणे, का थोडाच माझा बड्डे आहे, अशी मला बडबड करत होती. आणि मी तिला बळबळ बसवलं आणि तेवढ्यात ना विनायकचा फोन आलेला होता, ती फोन घेतलेला आहे. हे पहा इथं VLCCची किट आहे. 1 2 3 नंबरप्रमाणे मी सगळं ते क्रीम लावले, म्हणजे सिरियलप्रमाणे. आणि हे बघा क्रीम लावलं मी आणि चालू केलं बघा. मी आता घरी आले, ती कसं बसं किती 15 मिनटं जास्ती असं केलं असेल, तिचं क्लीनअप केल्यासारखं केलं. आणि ॲब्रोज तर राहूनच गेल्या. विरांश उठला, विरांशला तिने मांडीवर घेतलं आणि असं किरकिर करत होतं. मग तिचं 3:30 वाजता कॉल होता, मला म्हणली मम्मी आता काही मी ॲब्रोज करत नाही, आता झालं. मी तिचं फेस पॅक लावला तिला आणि निघून आले. तो झोपलेला आहे विरांश, आणि तिच्या सासूबाई पण आहेत. तर मला म्हणली आता जा म्हणे तू घरी, थोडी विश्रांती घे, म्हणून मी घरी निघून आले. आता संध्याकाळी ती माझ्याकडे येते म्हणली ॲब्रोज करायला, मग संध्याकाळी बाकीचं राहिलेलं करते. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.